आता आमच्या मेवण्याला भस्मासूर म्हणतात त्या. तर मी काय त्यावर जास्त बोलत नाही. दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखाना, या कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी, या निवडणुकीमध्ये राजर्षी शाहू शेतकरी परिवर्तन विकास आघाडी या आघाडीच्या प्रचाराच्या निमित्तानं तुम्हा सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी आलेले कागलचे शाहू कारखान्याचे चेअरमन आदरणीय Raje Samarjeet Ghatge, Radhanagari मुरलीधरचे लोकप्रिय आमदार आदरणीय प्रकाशरावजी आबिटकर, जे या ठिकाणी आपल्या सर्वांना मार्गदर्शन सुरू केले, ते स्वर्गीय सदाशिव मंडलिकांचे नातू धनंजय उत्तम यांना या ठिकाणी आले, त्यांचं टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सर्वांनी स्वागत करावं. आणि या प्रचारासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पॅनेलचे उमेदवार, चारही तालुक्यातून आलेले सर्व प्रमुख नेते मंडळी, या कार्यक्रमाचे अध्यक्ष ह्या गावातले जुने जाणते नेते आमचे पांडुरंग तात्या, आणि कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले बिद्री परिसरातून आले सर्व शेतकरी सभासद, विशेषतः उपस्थित असलेल्या आमच्या माता भगिनी आणि तरुण मित्र, 3 तारखेला कारखान्याच्या निवडणुकीचं मतदान होणार आहे आणि परिवर्तन आघाडीला तुम्ही सर्वांनी मतदान का करावं, कशासाठी करावं, हा विचार मांडण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी आलो. या कारखान्याचा चाललेला मनमानी कारभार कुणाला विश्वासात घ्यायचं नाही, बिद्रीकरांना काय नवीन नाही. कारखान्याची दिवसेंदिवस झालेली प्रगती सगळ्या बिद्रीकरांना माहिती आहे, काय चाललंय बिद्री कारखान्यामध्ये. आम्हाला जरा कमी माहिती, पण बिद्रीकरांना जास्त माहिती आहे या कारखान्याच्या प्रगतीचा आलेख.
तोंड शिवल्याला होतं, बोलता येत नव्हतं, बोलावं तर राजाचा पोपट मेला कोणी म्हणायचं, अशी आमची अवस्था होती. आणि रस्ता दिसला, मार्ग दिसला आणि पुढं प्रकाश दिसायला लागला. काहीतरी उद्याच्या काळामध्ये बिद्रीच्या सभासदांच्या मध्ये चांगले दिवस येणार आहेत, सोन्याचे दिवस येणार आहेत. हे ज्यावेळेला आम्हाला वाटलं त्यावेळेला बिद्रीच्या निवडणुकीमध्ये परिवर्तन घडवण्यासाठी या राज्याचे मंत्री आदरणीय चंद्रकांत दादा, या मतदारसंघाचे खासदार आदरणीय संजय मंडलिक दादा, ज्यांचं आता या ठिकाणी आगमन झालं, ते कोल्हापूरचे राज्यसभेचे खासदार आदरणीय धनंजय उर्फ मुन्ना महाडिक, शाहू कारखान्याचे चेअरमन Raje Samarjeet Ghatge, Amol Mahadik आणि या राधानगरी भुदरगडचे या कारखान्यासाठी सातत्यानं त्यांनी परिवर्तन करण्यासाठी ध्यास घेतलेला होता. ते आमच्या तालुक्याचे आमदार आदरणीय प्रकाशरावजी आबिटकर, आम्ही आणि खोराटे मामा त्यामध्ये सामील झालो. आम्हाला खात्री झाली की या उद्याच्या निवडणुकीमध्ये परिवर्तन 100% होणार आहे, परिवर्तन करण्याची गरज आहे. ही भूमिका आम्हाला या मंडळींनी समजून सांगितली. त्यावेळी आम्ही यांच्याबरोबर जाण्याचा निर्णय घेतला. यांच्या मनमानी कारभाराला मी म्हणत ते खरं, मी सांगतोय ते खरं, एवढंच बोलायचं आणि लय भारी म्हणायचं, लय भारी लय भारी. मी दर दिला, काय चेअरमन साहेब तुम्ही दर दिला आम्हाला, दर दिला तुम्ही. केंद्र सरकारनं कायदा केला. काय कायदा केला? पिकवलेल्या शेतकऱ्याच्या ऊसाला FRP प्रमाणे दर दिलाच पाहिजे, त्याच्यापेक्षा तुम्ही जादा दर कधी दिला नाही. दिला निवडणूक तोंडावर गेल्या वर्षी 116 रुपये तुम्ही दर दिला. बघा, गेल्या 5 वर्षामध्ये 10 वर्षामध्ये FRP पेक्षा जादा दर तुम्ही कधी प्रयत्न केला, दिला का जादा? 5 वर्षापूर्वी या कारखान्यावर प्रशासक होता अरुण काकडे नावाचा, त्यांनी खऱ्या अर्थानं शेतकरी सभासदांना 305 रुपये या कोर्ट मध्ये दिले. त्याला म्हणायचं लय भारी. हे लय भारी नव्हतं, हे फक्त बोलायचं लय भारी, स्वतःची किमती स्वतःच वाजवायची आणि म्हणायचं मी लय भारी. लय बोलायचं होतं पण नको आता त्याबद्दल काय. पुढे एक सर्व आमचा असाच एक कार्यक्रम या निमित्तानं आहे, त्या ठिकाणी आम्हाला सर्वांनाच जायचं आहे. मला सगळ्यांना सांगितलं असेल थोडं आज बोला, थोडं बोलतोय. आम्ही उद्याच्या काळामध्ये यापेक्षा चांगला दर देणार आहोत.
तुमचं समाधान होईल अशा पद्धतीचा दर देणार आहोत. FRP पेक्षा जादा दर जो या राज्यातल्या माळेगाव साखर कारखान्याचा दर दिला 34 रुपये, त्या पद्धतीनं उद्याच्या काळामध्ये आम्ही दर देणार आहोत. ही भूमिका घेऊन आम्ही उद्याच्या काळामध्ये जाणार आहोत. बाबासाहेब पाटलांनी सांगितलं, या ठिकाणचं शिक्षण संकुल काय सांगावं, त्याचं रुपट जसं आहे तसंच आहे. ते शिक्षण संकुल आम्हाला थोडं बदलायचं आहे, त्याचा नव्या विचाराच्या पुढे जायचं आहे. ऊस विकास कार्यक्रम निवडणूक आली, 20 विकास कार्यक्रम राबवला. मधल्या काळात 5-10 वर्षामध्ये 20 ऊस विकास कार्यक्रम राबवला नाही. निवडणूक आली की असलं काय तू युक्ती काढायची, खरं आहे का नाही? निवडणूक आली, कुस्तीचा शब्द ठेवला, मारला, कुस्ती केल्या, मानधन कुस्त्या, परत काय नाही, मागे बी नाही आणि पुढे बी नाही. आता पुढे त्याला काय संधीच नाही. त्यामुळे चिंता करू नका, त्या कुस्त्या सुद्धा आम्हीच घेणार आहोत, ही कुस्ती आम्हीच मारणार आहोत. ही चिंता अजिबात काय काळजी नाही. तुमच्या जीवावर, तुमच्या विश्वासावर यामध्ये आम्ही या कुस्तीमध्ये उतरलोय ना. तुम्ही आणि काय घोटाळा करतील, उद्या काय ते येतील, परवा येतील, काय ते सांगतील, हे देतो ते देतो, स्वीकृत करतो, काय काय वाटतं ते सांगतात. त्याच्यावर कशावर तुम्ही विश्वास ठेवू नका. नोकर भरती 2500 चिठ्ठ्या बिद्रीकरांना माहिती, बिद्रीजवळ 100-200 असतील. तो प्रकार आम्हाला बंद करायचा आहे सगळ्या नेते मंत्र्यांच्या विश्वासावर. 2500 हा प्रकार सगळा बंद करायचा आहे. ती नोकर भरती सुद्धा नेत्यांच्या विश्वासानं कशा पद्धतीने केली पाहिजे, कशा पद्धतीने मुलांना न्याय दिला पाहिजे, ही भूमिका उद्याच्या काळामध्ये 90 दिवसांच्या आत नाही, तिथे गेल्यानंतर सर्वांना विश्वासावर हा सुद्धा कार्यक्रम आम्हाला उद्याच्या काळामध्ये करायचा आहे. यासाठी तुम्ही आम्हाला त्या ठिकाणी निवडून द्यावं एवढीच विनंती करण्यासाठी आम्ही ह्या ठिकाणी आलो. आणि शेतकऱ्यांना पिकवलेला 100% ऊस माझ्या बिद्री कारखान्याला कसा जाईल ही भूमिका आम्ही उद्याच्या काळामध्ये घेणार आहोत. हे काम आम्हाला उद्याच्या काळामध्ये करायचं आहे. म्हणून या कारखान्यामध्ये परिवर्तन घडवण्यासाठी तुम्ही सर्वांनी आम्हाला साथ द्यावी एवढीच विनंती तुम्हाला ह्या ठिकाणी करतो. मला म्हणतायत तो त्यावेळेला का बोलत नव्हता, तिकडे येत नव्हता, येण्यासाठी का माझ्यासारख्याची अवस्था नाही. येऊन काय तुम्ही ऐकत नव्हता, तुम्ही कुणाचं समजावून घेत नव्हता, तर आम्ही तिकडे येत नव्हतो. खरंच आहे, आमचं तोंड शिवल्यानंच होतं. आता वेळ आली या तोंड उघडायची म्हणून तोंड उघडलेला आहे. कधी आम्हाला बोलून सुद्धा दिलं नाही तुमच्या साहेब, तुम्ही कारखान्यात सोडा, जनरल मिटिंगला सुद्धा तुम्हाला काय बोलत विषय वाचला की आमच्या मेहुण्याचं भाषण 1.5 तास झालं की काम जनरल मिटिंग झाली, अशी अवस्था सभासदांनी सुद्धा. पारीख साहेब भाषण 1.5 तास आणि सांगायचं मी कसा बोललो, छान छान बोलला.
असं ह्या कारखान्याचा कारभार या मंडळींनी केला आणि या कारभाराला कंटाळून आम्ही हा निर्णय घेतला. उद्याच्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आम्हाला सोन्याचे दिवस आणायचे हे सगळ्यांनी आम्ही ठरवलेलं आहे, ठरवून घेतले आम्ही, हातात हात घालून काम करणं. आमच्यामध्ये मतमतांतर काही नाही. ते सांगतायत कोण कुणाला चेअरमन व्हायचं आहे, कुणाला व्हाईस चेअरमन व्हायचं आहे, आम्हाला काय व्हायचं नाही. आम्हाला व्हायचं आहे या शेतकरी सभासदांची सेवा करायची आहे, शेतकरी सभासदांना योग्य असा न्याय द्यायचा, यासाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत. 35 वर्ष तुमच्यावर राहून मी बघितले आपण काय काय सांगताय, काय काय देताय ते. 10 वर्ष तुम्ही माझा चेंदा मेंढा केला, चेंदा मेंढा किती अपमान काय काय करतो म्हणून मला सांगितलं. सगळं सांगायला नको कागलकरांना, सांगतो आम्ही तिकडे राधानगरीमध्ये, सांगतो आम्ही तिकडे राधानगरीमध्ये, तुम्हाला सांगून तुला काय उपयोग होणार नाही. 10 वर्ष माझा हाल केले, चेंदा चेंदा मेंढा माझा केला. आणि म्हणून ही आघाडी तयार झाली. आघाडीच्या नेत्यांनी सांगितलं आबिटकर साहेबांना, आबिटकर साहेब AY Patil आपल्याबरोबर येणार आहे, काय करूया? दादाने सांगितलं, राजेने सांगितलं, मुन्ना महाडिकांनी सांगितलं, संजय मंडलिकने सांगितलं. मला जरा शंका होती, आबिटकर साहेब मला आता इकडे घेतात का नाही, घेतात का नाही, शंका होती. 15-20 वर्ष आबिटकरांच्यावर के.पी. पाटील साहेब तुमच्या राजकारणासाठी, तुमच्या आमदारकीसाठी, तुमच्या त्या बिजलीच्या कृतीसाठी आम्ही त्यांच्यावर संघर्ष केला. तुमच्या राजकारणी, आमच्या राजकारणासाठी नाही. पण तुम्हाला मला काय देता आलं नाही. होय म्हणता, हू सुद्धा म्हणता आलं, होय ना, हू एवढं जरी म्हणलं असता तरी मला समाधान झालं असतं. तर त्यांच्याबरोबर 15-20 वर्ष संघर्ष केला. त्यांनी 5 मिनिटात सांगितलं, एका सेकंदात सांगितलं, AY Patil येत असतील तर त्यांना पॅनलचं नेतृत्व द्या, असा सांगणारा आमदार कुठे आहे? आणि टीपी साहेब तुमची रामायणातल्या हनुमंतापेक्षा सुद्धा मी सेवा केली, ते माझा मेहुणा कुठं, हा फरक समजा. आणि उद्याच्या निवडणुकीत तुम्ही सर्वांनी कबशी या चिन्हावर शिक्का मारावा. 2005ला असंच परिवर्तन झालेलं होतं. स्वर्गीय मंडलिक साहेब होते, स्वर्गीय राजे होते, तेव्हा अशा घोषणा दिलेल्या होत्या राजेसाहेब, मुन्ना महाडिक साहेब त्या 2005ला. आठवतंय का बघा तुम्हाला, मला जरा आता आठवायला लागले. काय म्हणले होते 2025ला त्या निवडणुकीमध्ये? खोडवं करा आणि लावण करा. आता मी तुम्हाला सांगू लागलो, खोडवं नाही, निडवं करा आणि लावण करा. हे सांगण्यासाठी मी या ठिकाणी आलो, असं तुम्हाला आव्हान करतो. उद्याच्या 3 तारखेला कबशी या चिन्हावर 25च्या 25 शिक्का मारा आणि हे पॅनल प्रचंड मताने निवडून द्या. हे पॅनल 5 तारखेला निवडून आलेलंच आहे, हे तुम्हाला आज मी जाहीर या ठिकाणी करतो आणि निवडून देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद येवा साहेब. हे मतदार.